मुंबईतील घाटकोपर परिसरात होर्डिंग्ज कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत तीन जणांना जीव गमवावा लागला असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. दुर्घटनेनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली असून होर्डिंग संबंधी असलेल्या दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे.
अरे बच गया लेबर कॉलोनी, देखो साला गिर गया ये। ये देखो, ये साला ये क्या बोलते पेट्रोल पंप के ऊपर ये गिर गया. देखो वहाँ आउटर में देखो पेट्रोल पंप के ऊपर. अरे वो बोट गिरा है लावरा. अरे.